नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva Yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात आणि पीक विमा संदर्भात आताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत ही शुक्रवारी जाहीर होणार अशी माहिती हिवाळी अधिवेशनात देण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लाईव्ह बघू शकतात.
ज्या ठिकाणी गारपीट झालेली असेल, ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस फार मोठ्या प्रमाणावरती पडला असेल,
सभागृहाची वेळ पाच मिनिटासाठी वाढवत आहे.
हा हा आणि ज्या ठिकाणी आतापर्यंत जी जी घोषणा झाली असेल त्या बाबतीमध्ये सभागृहातल्या दोन्ही सभागृहातल्या सगळ्या आमदारांनी या ठिकाणी सदस्यांनी आपापली भावना व्यक्त केलेली आहे. नाना भाऊ, मी आपल्याला दाव्यानिशी सांगतो, याचा रिप्लाय जो असेल आणि सरकारकडनं घोषणा जी असेल ती मुख्यमंत्री महोदयांकडनं शुक्रवारी ही केली जाईल आणि ती घोषणा अशी असेल की या राज्यामध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांना सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल, तोंडात बोट घालतील अशी घोषणा असेल. कारण मुख्यमंत्री ज्या पद्धतीने संवेदनशील आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीने संवेदनशील आहेत, मुख्यमंत्री स्वतः बांधावर जाऊन, उपमुख्यमंत्री स्वतः बांधावर जाऊन त्या बाबतीमध्ये संपूर्ण पंचनामे आपल्याकडे प्राप्त, आता जे पंचनामे चालले ते पंचनामे प्राप्त झाल्यानंतर अध्यक्ष महोदय ते या ठिकाणी शुक्रवारी घोषणा करतील.
कंप्लीट उद्या, कंप्लीट कंप्लीट उद्या.
धन्यवाद.
तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.